किती छान छान साड्या आहे बाई याच्यावर.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
यांना ना मी ऑर्डरच करायला लावते आज. सक्रातील साडी घेतली नाही ना अजून, याला ऑर्डरच करायला लावते.
ए लता, ऐक ना.
बरं झालं तुम्ही आले, पण ते हातात काय आणलं तुम्ही?
अगं, ही चड्डी फाटली ना माझी, ही दाखवासाठी आणलीच मी तुला.
अबे साले.
ती माझी शर्ट बी फाटली, शर्ट आणि पॅन्ट. ते आता काय काय करा म्हणून पैसे बी नाही घ्यायला.
तुमचं मध्येच निघलं का मला साडी घ्यायची तर? हा, तुमची चड्डी फाटली, तुमचे कपडे फाटले, ते नका सांगू मला काही. मला ही 2000ची साडी ऑर्डर करून द्या. सांगू राहिले मला माझी चड्डी फाटली, माझे कपडे फाटले.
अगं बाई, जे खरं आहे ते सांगू राहिलो मी तुला, नाही तर तुला काय मी सांगितलं असतं. आता हे शर्ट फाटेले माझे आणि चड्डी फाटली, आता लय दिवसात फाटेले, पण ते घेणंच नाही उरायला ना पैशामुळे.
बात तो सही है.
हे कारण आहे तुमचे रोजचे झालेले, मी ओळखलेलं आहे तुम्हाला काय ते. तुम्ही तर तुम्हाला मला साडी घेऊन द्यायची म्हणलं नाही, नेहमीचे नाटकं असते तुमची. मागच्या महिन्यात काय म्हणलं तर माझा बर्थडे होता, मला साडी घेऊन द्या. तुम्ही म्हणले, नाही लता, या महिन्यात ना पेमेंट कमी आलेले आणि ह्या महिन्यात आहे ना याचे द्यायचे, ह्या महिन्यात त्याचे द्यायचे. आणि आता हे नवीन सोंग आणलं, चड्डी फाटली, कपडे फाटले. अहो, तुमचे कपडे शिवून 2 महिने तरी झाले का? दोन ड्रेस कपाटात पडेले आणि दोन अंडर पॅन्टी बी कपाटामध्ये. आणि मला सांगू राहील, मला ते काहीच नका सांगू, तुम्ही मला साडी ऑर्डर करून द्या 2000ची. चालले मला शिकवायला.
हा हाय गड्या, माझ्या लक्षातच नाही ते कपाटात ठेवलेले आहे आपण ते. ते उद्या काढू आपण त्या. बरं, तू साडी घ्यायची का? बरं बरं, करू मग ती ऑर्डर आपण.
ठीक आहे, ही साडी ऑर्डर करायची हा, करा पटकन.
हो हो.
लोकी.
ते प्लॅनिंग जमले नाही राव. लागला 2000 पुन्हा.